सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
पलूसमध्ये साळुंखे परिवाराच्या घरगुती गणेशोत्सवात भजन देखाव्याची भक्तिमय संकल्पना. गणेशोत्सवाच्या मंगलमय वातावरणात पलूस येथील ऐश्वर्या अक्षय साळुंखे यांच्या निवासस्थानी यंदाची गणेश उत्सवाची आरास सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. त्यांनी साकारलेल्या भजन देखाव्याने घरात भक्तिमय वातावरण निर्माण केलं. यावर्षी त्यांच्या घरी आकर्षक आणि तेजस्वी गणेश मूर्ती विराजमान झाली आहे, जी तिच्या रूपानेच भाविकांना आकर्षित करते. या मूर्तीसोबतच त्यांनी भजन या संकल्पनेवर आधारित एक सुंदर देखावा तयार केला आहे. या देखाव्यात विठ्ठल रखुमाई आणि संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या मूर्तीसमोर गौरींना भजन करताना दाखवण्यात आलं आहे. गौरींच्या हातात तबला व पेटीसारखी वाद्य असून त्या भजन करत असल्याचा अनुभव हा देखावा देतो. या देखाव्यामुळे साळुंके यांच्या घरात एक शांत आणि आध्यात्मिक वातावरण तयार झालं आहे. या देखाव्याचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे गणेश मूर्तीच्या समोर काढलेली फुलांची रांगोळी. या रांगोळीने संपूर्ण आरास अधिक सुंदर बनवली आहे. तसेच सणासुदीच्या या काळात त्यांच्या घरी विविध प्रकारचे फराळ तयार करण्यात आलेत, ज्यामुळे येणाऱ्या पाहुण्यांचे स्वागत आदरातिथ्याने केलं जात आहे. ऐश्वर्या अक्षय साळुंके यांनी आपल्या कल्पकतेतून साकारलेला हा भक्तिमय देखावा केवळ धार्मिक भावनांचा स्पर्श करत नाही, तर पारंपरिक भारतीय संस्कृतीचे दर्शनही घडवतो. त्यांच्या या अनोख्या सजावटीचे परिसरातून कौतुक होत आहे.
ऐश्वर्या अक्षय साळुंखे, राहणार पलूस. आज आम्ही गौरी गणपतीसाठी छान आरास केलेली आहे. गणपती, विठ्ठल रखुमाई, ज्ञानेश्वर माऊली यांच्या समोर आम्ही भजनी मंडळाचा देखावा उभा केलेला आहे. एक गौरी तबला वाजवत आहे, एक गौरी हार्मोनियम वाजवत आहे. आम्ही फुलांची छान आरास केलेली आहे आणि आम्ही काही पदार्थ घरी बनवलेत, काही विकत आणलेत. थोडस गौरीसाठी खणाचं डेकोरेशन केलेलं आहे. बांगड्या म्हणा, नंतर मंगळसूत्र, नथ वगैरे आम्ही थोडं डेकोरेशन केलेलं आहे. आणि यावर्षी ही थीम करण्याचं कारण की मीच यावर्षी तबला आणि हार्मोनियम शिकते, त्यामुळे आम्ही ही थीम केलेली.